नमस्कार, आज आपण आमरस करण्याची एक नवीन पद्धत पाहणार आहोत. या पद्धतीने तुम्ही आमरस कधीच केला नसेल. मिक्सर किंवा लाईटशिवाय आज आपण आमरस तयार करणार आहोत. शिवाय आंबे न पिळता दाटसर आमरस कसा करायचा हे पाहणार आहोत. तुम्ही जर ही एक गोष्ट लक्षात ठेवली तर आमरस कधीही काळा पडणार नाही. आणि यामध्ये आपण भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे एका बाउलमध्ये आपण 4 आंबे घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे आमरस तयार करताना इथे आपल्याला पिकलेले आंबे घ्यायचे आहेत. आता आपण या बाउलमध्ये पाणी घालून घेऊयात आणि हे आंबे आपल्याला या पाण्यामध्ये असेच 15 ते 20 मिनिटांसाठी ठेवून द्यायचे आहेत. एक 15 ते 20 मिनिटांनंतर आंब्याचा जो चीक आहे तो सहज निघून जाईल आणि आपण आंब्याच्या वरचे जे देठ आहे ते या पद्धतीने काढून घ्यायचे आहेत. आता इथे मी याच पद्धतीने सर्व आंब्यांचे देठ काढून घेतलेले आहेत. टीप नंबर दुसरी म्हणजे आंबे इथे आपण या पद्धतीने सोलून घेणार आहोत, जेणेकरून आंब्याचा गर हा भरपूर असा निघाला जाईल. आपण आमरस करताना कधीही मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा नाही, नाहीतर आमरस हा थोड्या वेळानंतर काळा पडू लागतो. आता या पद्धतीने मी आंब्याची साल काढून घेतलेली आहे आणि अशाच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा सर्व आंब्यांची साल काढून घेणार आहोत. इथे मी या पद्धतीने सर्व आंब्यांची साल काढून घेतलेली आहे. आता इथे आपण हे साल काढून घेतलेले आंबे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता इथे आपण आंब्याचा रस काढून घेणार आहोत. यासाठी इथे आपण एक चाळण घेतलेली आहे. ज्या चाळणीने आपण पुरण करतो ती चाळण इथे आपल्याला वापरायची आहे आणि या पद्धतीने आपल्याला हा आंबा या चाळणीवरती फिरवून घ्यायचा आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये आंब्याचा गर हा पूर्णपणे निघाला जातो आणि आमरस हा अतिशय दाटसर असा तयार होतो.
आता इथे हा एक आंबा आपला छान असा या चाळणीमध्ये फिरवून झालेला आहे आणि पाहू शकता तुम्ही दाटसर इथे आपला हा आमरस तयार झालेला आहे. आणि याच पद्धतीने आपण दुसरासुद्धा आंबा याच प्रकारे फिरवून घेणार आहोत. आणि इथे आपण आता चारही आंबे याच पद्धतीने फिरवून घेतलेले आहेत. आणि पाहू शकता इथे आपला हा घट्ट दाटसर आमरस तयार झालेला आहे. बिना मिक्सरशिवाय किंवा बिना कोणत्याही मशीनशिवाय अगदी काही मिनिटांमध्ये इथे आपण हा आमरस तयार केलेला आहे. आता आपण या आमरसामध्ये चवीपुरती साखर घालून घेणार आहोत. इथे आपण आंबा कितपत आंबट आहे किंवा कितपत गोड आहे यानुसार साखर या आमरसामध्ये घालायची आहे. आणि अगदी चिमूटभर मीठ आपण यामध्ये घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे आमरसला छान अशी चव येते. आणि यानंतर यामध्ये आपण एक अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडर तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. आणि आमरस काळा पडू नये यासाठी इथे आपण एक गोष्ट करणार आहोत, तर ती आपण पुढे पाहणार आहोत. आमरस काळा पडू नये म्हणून काय करायचे. आता आपण हे एक 4 ते 5 मिनिटांपर्यंत एकसारखे हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून साखर यामध्ये पूर्णपणे अशी विरघळली जाईल. आणि 4 ते 5 मिनिटांनंतर इथे आपला हा आमरस खाण्यासाठी तयार आहे. गरम गरम पुरी आणि गरम गरम चपातीसोबत तुम्ही हा आमरस नक्कीच करून पहा. आता आमरस काळा पडू नये म्हणून काय करायचे, तर इथे आपण हा आमरस तयार करून घेतलेला आहे. या आमरसामध्ये आपण जेव्हा आमरस करताना जी आंब्यातली कोय वापरलेली असते ती कोय इथे आपल्याला या आमरसामध्ये ठेवायची आहे. आणि जोपर्यंत आपल्याला आमरस ठेवायचा आहे तोपर्यंत ही कोय आपल्याला या आमरसामध्ये ठेवायची आहे. आणि याच एका गोष्टीमुळे आपला जो हा आमरस आहे तो काळा पडणार नाही. अगदी संपेपर्यंत आमरसचा कलर आहे असाच टिकतो. तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्कीच वापरून पहा. आता मी हा आमरस फ्रीजमध्ये एक 7 ते 8 तासांसाठी ठेवून देणार आहे. आणि एक 7 ते 8 तासानंतर इथे पाहू शकता आमरसचा कलर आहे असा टिकलेला आहे आणि आमरस काळासुद्धा पडलेला नाही. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने नक्कीच आमरस करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्र-मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.